नमस्कार. दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा. संघर्ष दिव्यांग सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. संस्थापक अध्यक्ष श्री शंकर वाल्मिक सर्जे. Mobile number 99604818189. Email address संघर्ष दिव्यांग सामाजिक संघटना@gmail.com. पत्रव्यवहारचा पत्ता: रामकृष्ण नगर, औसा, तालुका औसा, जिल्हा लातूर 413520. दिनांक 4/12/2023. प्रति माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई मार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय, लातूर. विषय: संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये खात्यावर जमा करण्याबाबत. महोदय, वरील विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज करण्यात येतो की संजय गांधी निराधार अनुदान योजना 1980 पासून सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील निराधार, वृद्ध, दिव्यांग, विधवा, परिपक्व, घटस्फोटित यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ वेळेवर मिळत नाही. 3-4 महिने अनुदान खात्यावर जमा होत नाही. त्यामुळे या लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येत आहे व अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे अनुदान प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावे. माननीय साहेबांनी दिलेल्या निवेदनाची तत्काळ दखल घेऊन महाराष्ट्र राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना न्याय द्यावा अशी आपणास नम्र विनंती आहे. आपले विश्वासू शंकर सर्जे, संस्थापक अध्यक्ष. पूजा बापू जमादार, लातूर जिल्हा अध्यक्ष. सविता निकम, चाकूर तालुकाध्यक्ष. अशोक चिकटे, लातूर तालुका अध्यक्ष. धन्यवाद. नमस्कार. दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन. उदगाव ग्रामपंचायतीने दिव्यांग निधी न दिल्याचा आरोप. लोकमत न्यूज नेटवर्क. उदगाव येथील ग्रामपंचायतीकडून देण्यात येणारा दिव्यांग निधी सन 2022-23 देण्यात आला नाही. त्याचबरोबर अपंग दिन साजरा करत असताना सरपंच, सदस्य व ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित नसल्याने संतापने सोमवारी उदगाव ग्रामपंचायतच्या कार्यालयात दिव्यांग बांधवांनी ठिय्या आंदोलन केले. उदगाव ग्रामपंचायत कार्यालयात सोमवारी अपंग दिन साजरा करण्यासाठी दिव्यांग बांधव आले होते. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी उपस्थित नसल्याने नाराजी व्यक्त केली. सन 2022-23 व 23-24चा 5% दिव्यांग निधी गावातील 94 बांधवांना देण्यात आला नाही. वारंवार मागणी करत असतानाही ग्रामपंचायतीने दुर्लक्ष असल्याचे ठिय्या आंदोलन केले. अखेर ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांना फोनवरून संपर्क केला असता त्यांनी 1000 रुपये 4 दिवसात जमा करतो व उर्वरित निधी एक महिन्याभरात जमा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले. यावेळी महावीर मगदूम, जितेंद्र हंकारे, अस्लम नदाफ, बाळू मगदूम, अशोक सुतार, बाबासो मगदूम, गायत्री शिरगुप्पे, अर्चना बुरसे, अनिल सुतार, चिदानंद बिराजदार उपस्थित होते. धन्यवाद. नमस्कार. दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ तत्पर. अकोला. जागतिक विकलांग दिनाच्या निमित्ताने राष्ट्रीय अपंग विकास महासंघ या एकमेव राज्यव्यापी चळवळीच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे जागतिक दिव्यांग दिवस महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील विविध प्रकारचे दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम दिव्यांगांच्या समस्यावर राष्ट्रीय अपंग विकास महासंघाच्या वतीने विशेष चर्चासत्र घेण्यात आले. यामध्ये दिव्यांगांच्या अनेक अडचणी प्रामुख्याने समजून घेण्यातल्या व प्रत्येक समस्यावर संबंधित शासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून संबंधित तालुक्यातील पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन या समस्या सोडवण्याचे आश्वासन यावेळी संघटनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना अपंग वित्त व विकास महामंडळाच्या वतीने कर्जाचे वितरण करण्यात आले. त्याचप्रमाणे नवीन कर्ज घेऊन इच्छित राहणाऱ्यांना दिव्यांग बांधवांना कर्जाच्या फॉर्मचे वितरण सुद्धा करण्यात आले व सोबतच विविध योजना असलेल्या महामंडळाच्या वतीने सदर योजनांचे सखोल माहिती सुद्धा देण्यात आली.
यावेळी समाज कल्याण विभागाकडून सुद्धा विविध योजना व सवलतीची माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागाच्या दिव्यांगांसाठी नव्याने सुरू होत असलेल्या निर्वाह भत्त्याच्या फॉर्मचे सुद्धा वाटप करण्यात आले आहे. तसेच दिव्यांग कलावंतांच्यासाठी सुद्धा विशेष माहिती देण्यात आली. यामध्ये दिव्यांग कलावंतांच्या वयाची अट 51 वर्षाच्या नुसार शिथिल करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे उत्पन्नाची मर्यादा सुद्धा 48,000 पर्यंत ठेवण्यात आल्याची माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली आहे. दिव्यांगांचे विविध प्रश्न व समस्या जाणून घेतल्या आणि प्रत्येक दिव्यांगांचे मनोगती या ठिकाणी जाणून घेतले. या कार्यक्रमाला अत्यंत आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. कुठल्याही प्रकारचा दिव्यांगांना चालण्याचा, बसण्याचा किंवा गाडीवरून खाली उतरण्याचा कुठलाही कोणताही त्रास झालेला नाही. या कार्यक्रमाला समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद प्रदीप सुस्ककर, याचप्रमाणे समाज कल्याण निरीक्षक गोपाल वाघमारे, तसेच समाज कल्याण विभागाचे सुनील बोगिलवार इत्यादी पदाधिकारी कर्मचारी या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचप्रमाणे अपंग वित्त व विकास महामंडळ जिल्हा शाखा यांच्या वतीने अज्ञापन मुजरेकर यांनी सुद्धा या पत्रकार व कर्ज वाटप यावेळी केले आहे. अत्यंत उत्साहात हा दिव्यांग महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संगीता ठोंबरे, गजानन भिरवड, विठ्ठल होरे, गणेश वाकोरे, TH Gujjar, Niranjan Ingale, Devidas Chavan, Rajesh Dawari, Satish Raut, मजदूर युनियनचे अध्यक्ष बाबूलाल डोंगरे, अपंग विकास महिला आघाडी जिल्हाध्यक्ष कमा गुंगे, अनिता शिरसाट, अनिता सोळके, गोवर्धन लोखंडे, गणेश सोनटक्के, मंगल बुधिले, सुनीता बुधिले, अनिल राऊत, निलेश उमाळे, महेंद्र उमाळे, प्रदीप तायडे आठवले इत्यादी उपस्थित होते. धन्यवाद.